घरीदारी, रस्त्यावर, गल्लीबोळात आता कुठेही बघा, सगळीकडे इव्ही दिसायला लागल्यात. आमच्या सोसायटीत तर घरटी एक इव्ही नक्कीच आहे. या ईव्हीचा वापर वाढत असला तरी अद्यापही तिची रेंज हा वापरकर्त्यांसाठी मोठा कळीचा मुद्दा ठरतोय. तुम्हालाही तो जाणवत असेलच. त्यामुळं इच्छा असूनही इव्ही घेण्याऐवजी पारंपरिक इंधनावर चालणाऱ्या म्हणजेच पेट्रोल, डिझेल आणि फार तर सीएनजीवर चालणाऱ्या गाड्या घेण्याकडे आपला कल आहे. आपली सर्वांची मानसिकता ही अशीच पारंपरिक झाली आहे. पण जरा थांबा थांबा, येत्या काही वर्षात पारंपरिक लिथियम आयन बॅटऱ्यांचा कडेलोट करत रेंज, सुरक्षा आणि कॉस्ट इफेक्टिव्ह असणारं सुपर बॅटरी तंत्रज्ञान ईव्हीमध्ये येऊ घातलंय. त्यामुळं तुमच्या लॉंग ड्राईव्हचा प्रश्न येऊ सुटणार आहे. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही बघताय InfoGappa. आणि आजच्या या भागात जाणून घेऊयात ईव्हीमध्ये येऊ घातलेल्या या तंत्रज्ञानाविषयी म्हणजे सुपर बॅटरीज विषयी. शाश्वत आणि इको फ्रेंडली वाहतूक व्यवस्था निर्माण होण्याच्या दिशेने जागतिक वाहन क्षेत्राचा कॅनव्हास सातत्याने विस्तारतोय. अशा वाहतूक व्यवस्थेच्या दृष्टीने ElectricVehicles म्हणजेच इव्ही अत्यंत महत्वाची भूमिका पार पाडतात. या ईव्हीमुळेच कार्बन उत्सर्जन कमी होऊन आपलं भविष्य खऱ्या अर्थानं आणखीनच स्वच्छ असणार आहे. पण ईव्हीच प्रत्यक्षात अधिकाधिक वापरात येण्यात अद्यापही काही मर्यादा आहेत, अडचणी आहेत. त्यावर मात करत ईव्हीची कार्यक्षमता आणि व्यवहार्यता अधिकाधिक वाढवण्यासाठी सुपर बॅटरीची टेक्नॉलॉजी येत्या 2 वर्षात प्रत्येक ईव्हीमध्ये दिसेल आणि ही इव्ही तुमच्या पार्किंगमध्ये असेल हे नक्की. सध्या प्रचलित असलेल्या पारंपरिक लिथियम आयन बॅटऱ्या कार्यक्षम आहेत, पण ऊर्जा साठवणूक, चार्जिंगचा वेळ आणि एकूण लाईफ या बाबतीत या बॅटरीला मोठ्या मर्यादा आहेत. सुपर बॅटरी तंत्रज्ञान या मर्यादांवर मात करून इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रात नवीन बदलांची शक्यता निर्माण करते. परिणामी ईव्हीचं मार्केट महत्वाची आणि मोठी झेप घेण्याच्या तयारीत आहे. या सुपर बॅटरीमध्ये उच्च ऊर्जा साठवणूक, जलद चार्जिंग क्षमता आणि लॉंग लाईफ मिळवण्यासाठी नवीन तंत्रज्ञान आणि अद्ययावत डिझाईन वापरण्यात येत आहे. म्हणूनच सुपर बॅटरी तंत्रज्ञानामध्ये सॉलिड स्टेट बॅटरीची डेव्हलपमेंट हे महत्त्वाचं यश मानावं लागेल. लिथियम बॅटरीमध्ये ज्याप्रमाणे पारंपरिक द्रव इलेक्ट्रोलाइट्स वापरले जातात, त्याऐवजी आता सॉलिड इलेक्ट्रोलाइट्स वापरले जातील. या बदलांमुळे बॅटरी गरम होऊन घडणारे अपघात किंवा आगीच्या घटना टाळता येऊ शकतील आणि ईव्हीज अधिकच सुरक्षित होतील. वाढलेली सुरक्षितता आणि कार्यक्षमता यासोबतच सुपर बॅटरी तुलनेने हलक्या आणि कॉम्पॅक्ट असल्यानं वाहन कंपन्यांना आता गाडीच्या डिझाईनमध्येही व्हरायटी आणता येईल. या बॅटऱ्यांमध्ये पारंपरिक द्रव इलेक्ट्रोलाइट्स ऐवजी घन इलेक्ट्रोलाइट्सचा वापर करतात. त्यामुळे त्या अधिक सुरक्षित, स्थिर आणि वेगाने चार्ज होतात.
या प्रकारच्या बॅटरीमध्ये ऊर्जा साठवण करण्याची क्षमता लक्षणीयरित्या जास्त असते, परंतु एकूण लाईफच्या बाबतीत यावर अद्याप संशोधन सुरू आहे. या बॅटरीमध्ये इलेक्ट्रोकेमिकल रिएक्शनसाठी हवेतील ऑक्सिजनचा वापर केला जातो. परिणामी त्या विविध आकारात आणि वजनानं हलक्या असू शकतात. पण हे तंत्रज्ञान विकासाच्या अगदी पहिल्या टप्प्यावरच आहे. सुपर बॅटरी तंत्रज्ञान हे ईव्हीजवर दूरगामी परिणाम करणारे ठरणार आहे. डिझाईनमध्ये वैविध्यता येण्यासोबतच ऊर्जा साठवणूक करण्याची मर्यादा वाढलेली असणार आहे. म्हणूनच ईव्हीच्या बाबतीत जाणवणारी महत्वाची उणीव म्हणजेच रेंज. इव्ही कुठेही लांब घेऊन जायचे असेल तर टेन्शन येतं ना, पण आता हे टेन्शन घ्यायची गरजच उरणार नाहीये. या टेक्नॉलॉजीमुळे पारंपरिक बॅटरीच्या तुलनेत या गाडीची रेंज नक्कीच वाढलेली असेल आणि अधिक विश्वासार्हही असेल. पारंपरिक बॅटरीच्या तुलनेत सुपर बॅटरी अधिक वेगानं चार्ज होऊ शकते. आपण पेट्रोल डिझेलवर चालणारी वाहनं जशी खात्रीनं चालवू शकतो, आपल्याला माहीत असतं की ही गाडी एकदा फुल केली की किती लांब जाऊ शकते. त्यानुसारच आता ईव्हीजही एकदम बिनधास्त लांबच्या प्रवासासाठी वापरता येणार आहेत. आणि हो, बॅटरी चार्जिंगची वेळ कमी झाल्यानं ईव्हीजकडे तुमच्या माझ्यासारखे ग्राहक अधिकाधिक आकर्षित होतील हे नक्की. इलेक्ट्रिक गाड्यांची किंमत वाढण्याचं महत्त्वाचं कारण जशी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे तशीच त्यात वापरल्या जाणाऱ्या बॅटरीची किंमतही आहे बरं का. समजा एखाद्या ईव्ही मधली केवळ बॅटरी बदलायची झाल्यास तो खर्च सामान्यांना परवडू शकत नाही. या बॅटरीला आयुष्याची मर्यादा असल्यानं अद्यापही इव्ही घेताना तुमच्या माझ्यासारखे ग्राहक आधी खिसे चपापतात. पण सुपर बॅटरी तंत्रज्ञानामुळं बॅटरीचं आयुष्य हे कित्येक पटीनं वाढणार आहे. परिणामी ती वारंवार बदलावी लागणार नसल्यानं ईव्हीचं ऑप्शन प्रत्यक्षात आणण्यासाठी हे महत्त्वाचं कारण ठरू शकणार आहे. ईव्हीसाठी भारतीय बाजारपेठ मोठ्या वेगानं वाढतीये. या क्षेत्रात होणारी गुंतवणूक बघता हे सहजच लक्षात येतं. त्यामुळे येत्या काही वर्षात इलेक्ट्रिक मोबिलिटीचा वापर भारतात वाढणार आहे हे निश्चितच. त्याचंच पुढचं पाऊल म्हणून केंद्र सरकारच्या पुढाकारानं इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला चालना देण्यासाठी पर्यावरण जागरूकता करण्यात येते. त्यासोबतच भारतामध्ये सुपर बॅटरी तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यासाठी अनुकूल वातावरण तयार करण्यासाठीही विशेष प्रयत्न केले जात आहेत. भारतामध्ये ईव्हीज उत्पादन करण्याची क्षमता वाढत असली तरी बॅटरीच्या रॉ मटेरियलबाबत भारत अद्यापही इतर देशांवर अवलंबून आहे. या आधुनिक प्रगत सुपर बॅटरी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारत आणि FAME 2 अर्थात Faster Adoption and Manufacturing of Hybrid and Electric Vehicles या योजनेच्या माध्यमातून अनुदान देऊन देशांतर्गत संशोधन आणि विकासाला चालना देण्यात येते. त्यामुळं लवकरच संपूर्ण भारतीय बनावटीची इव्ही आपल्याला बघायला मिळेल.
वाहन उद्योगावर सुपर बॅटरी तंत्रज्ञानाचा सकारात्मक परिणाम तर होणारच आहे, पण त्या पलीकडे जाऊन देशातील गुंतवणूक, विकास आणि रोजगार निर्मिती ही कित्येक पटीनं वाढेल. या तंत्रज्ञान बदलाच्या सोबतीनं कार्बन उत्सर्जन कमी करण्याच्या आणि शाश्वत वाहतूक व्यवस्था निर्मितीच्या दिशेने वेगानं आपली पावलं टाकली जात आहेत. ईव्हीजमध्ये सुपर बॅटरी टेक्नॉलॉजीच्या वापराचं आशादायी चित्र असलं तरी बॅटरी उत्पादनाचा खर्च, स्केलेबिलिटी आणि पर्यावरणावर पडणारा प्रभाव ही आव्हाने अद्यापही आपल्यासमोर आहेत. त्यावर मात करण्यासाठी सरकार, वाहन उत्पादक कंपन्या आणि संशोधन संस्था यांच्यात परस्पर सहयोगाची भावना असणंही तितकंच अपेक्षित आहे. सुपर बॅटरी तंत्रज्ञानाचा अवलंब हा इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रातील मैलाचा दगड ठरणार आहे. या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून पारंपरिक बॅटरीमुळे निर्माण होणाऱ्या अनेक अडचणींवर मात करता येईल. परिणामी शाश्वत अशा इलेक्ट्रिक ऑटोमोटिव्ह भविष्याकडे जाण्याचा मार्ग निश्चितच मोकळा होतोय, हे विशेष. सुपर बॅटरी तंत्रज्ञानाविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फो गप्पाला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या मित्रांनाही शेअर करा.